Maharashtra विधानमंडळाचे पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे. या अधिवेशनाच्या दरम्यान एका महत्त्वाच्या विधेयकावर चहूबाजूंनी चर्चा होत आहे. ते विधेयक म्हणजे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 होय. हे विधेयक सध्या खूप वादग्रस्त ठरत आहे. सरकारच्या मते हे विधेयक शहरी नक्षलवाद आणि बेकायदेशीर कृत्यांना आळा घालण्यासाठी आहे, तर विरोधी बाकावर बसलेले विरोधी पक्ष आणि सामाजिक संघटना याला लोकशाही विरोधी आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा कायदा मानत आहेत. आज आपण या विधेयकात नेमकं काय आहे, त्याचा विरोध का होतोय आणि लागू झाल्यास त्याचे परिणाम काय होऊ शकतात, विशेषतः सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांवर त्याचे काय परिणाम होऊ शकतात, हे पुढच्या काही मिनिटातच समजून घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 हे महायुती सरकारने प्रथम जुलै 2024 मध्ये विधानसभेत मांडले होते. शहरी नक्षलवाद आणि कट्टर डाव्या चळवळींना आळा घालण्याच्या उद्देशाने हे विधेयक आणण्यात आले होते, असा सरकारचा दावा आहे. यानुसार व्यक्ती किंवा संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांना प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी आणि त्या संबंधित बाबींसाठी हे विधेयक आणले आहे. यात काही प्रमुख तरतुदी आहेत. त्यातील पहिली तरतूद संघटना आणि व्यक्तींवर बंदी आणण्यासंदर्भातली आहे. जर एखादी व्यक्ती किंवा संघटना बेकायदेशीर कृत्यांमध्ये सहभागी असेल तर सरकारला ती बेकायदेशीर ठरवून त्यांच्यावर कारवाई करण्याचे अधिकार मिळतील. दुसरी तरतूद ही कठोर कारवाईच्या अधिकाराच्या बाबतीतली आहे. यात पोलिसांना DIG दर्जाच्या अधिकाऱ्याच्या परवानगीने FIR दाखल करण्याची आणि अतिरिक्त महासंचालक यांच्या परवानगीने आरोपपत्र दाखल करण्याची मुभा मिळते. यानंतर संघटना म्हणजे कोणताही व्यक्ती समूह, मग तो नोंदणीकृत असो किंवा नसो. यात क्रांतिकारी संघटना, कामगार युनियन्स, सामाजिक गट, अगदी खेळ आणि मनोरंजनाचे क्लबही येऊ शकतात. चौथं असं की सरकारचा दावा आहे की हे विधेयक शहरी नक्षलवादाला आळा घालण्यासाठी आहे. या शहरी नक्षलवादामुळे तरुणाई राष्ट्रविघातक विचारांनी प्रभावित होण्याचा धोका आहे. हे विधेयक मंजूर झाले नाही कारण विरोधक आणि सामाजिक संघटनांनी याला तीव्र विरोध केला आहे. त्यानंतर यात सुधारणा करण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली एक संयुक्त समिती स्थापन झाली, ज्याने 13,000हून अधिक सूचना विचारात घेऊन सुधारित विधेयक 2025च्या या चालू पावसाळी अधिवेशनात मांडण्याची तयारी केली आहे. विरोधक आणि सामाजिक संघटना या विधेयकाला का विरोध करत आहेत याची काही प्रमुख कारणे पाहूयात.
त्यातलं पहिलं कारण असं की लोकशाही विरोधी तरतुदी असल्याचा विरोधकांचा दावा आहे. विरोधकांचे म्हणणे आहे की हे विधेयक सरकार विरोधी आवाज दाबण्यासाठी आहे. यात बेकायदेशीर कृत्य याची व्याख्या इतकी विस्तृत आहे की सरकारला कोणत्याही व्यक्ती किंवा संघटनेला बेकायदेशीर ठरवता येईल. यामुळे पत्रकार, लेखक, कार्यकर्ते आणि अगदी युट्यूबर्सही सरकारच्या टीकेमुळे अडचणीत येऊ शकतात. विरोधाचं दुसरं कारण अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येण्याची भीती असं आहे. संविधानाने दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क या कायद्यामुळे धोक्यात येईल असा दावा विरोधक करत आहेत. एका एक्स युजरने असे म्हटले आहे की विधेयक फॅसिस्ट आहे आणि जनतेच्या हक्कांवर गदा आणणारे आहे. तिसरे कारण दुरुपयोगाची भीती असं आहे. अनेक सामाजिक संघटना, विशेषतः डाव्या विचारसरणीच्या, याला जनदडपशाही कायदा म्हणतात. त्यांचे म्हणणे आहे की याचा वापर सरकार विरोधी आंदोलने, मोर्चे आणि सामाजिक लढ्यांना दडपण्यासाठी होऊ शकतो. कायदेशीर आधाराचा अभाव हे विरोधाचं चौथं कारण सांगितलं जात आहे. विरोधकांचा आक्षेप आहे की विद्यमान कायदे जसे की UAPA, BNS हे नक्षलवाद आणि बेकायदेशीर कृत्यांना आळा घालण्यासाठी पुरेसे आहेत, मग नव्या कायद्याची गरजच काय? पुण्यासह राज्यभरात या विधेयकाविरोधात मोर्चे, धरणे आणि निदर्शने झाली आहेत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि इतर डाव्या संघटनांनी याला तीव्र विरोध केला आहे. जर हे विधेयक लागू झाले तर त्याचे सामाजिक आणि राजकीय परिणाम काय होऊ शकतात हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. त्यातला पहिला परिणाम सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांवर होऊ शकतो. सामाजिक कार्यकर्ते जे शेतकरी, कामगार, पर्यावरण किंवा मानवाधिकारांसाठी लढतात त्यांना बेकायदेशीर ठरवलं जाऊ शकतं. यामुळे आंदोलने, मोर्चे आणि धरण्यांवरती बंदी येऊ शकते. कार्यकर्त्यांना कोणत्याही ठोस पुराव्याशिवाय अटक केली जाऊ शकते, कारण कायद्याची व्याख्या अस्पष्ट आहे. यामुळे सामाजिक चळवळी कमकुवत होऊ शकतात. पत्रकार, बुद्धिजीवी आणि सामान्य नागरिकांमध्ये सरकारच्या धोरणांवर टीका करण्याची भीती निर्माण होऊ शकते, ज्यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्य संकुचित होईल असं सामाजिक कार्यकर्त्यांचे आरोप आहेत. या विधेयकाचे राजकीय परिणाम देखील होण्याची शक्यता आहे. विरोधी पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते यांना कायद्याचा वापर किंवा गैरवापर करून लक्ष्य केले जाऊ शकते. यामुळे राजकीय विरोध कमकुवत होऊ शकतो. संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकारांवर हा कायदा गदा आणू शकतो, ज्यामुळे लोकशाही प्रक्रिया कमजोर होण्याची, कमकुवत होण्याची भीती निर्माण झाली आहे. सरकार विरोधी टीकाकारांवर कारवाई झाल्यास सरकारवरील विश्वास कमी होऊ शकतो. आंदोलने दडपली गेली तर सामाजिक असंतोष आणखीन वाढू शकतो, ज्यामुळे सामाजिक अशांतता निर्माण होण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 हे शहरी नक्षलवादाला आळा घालण्याच्या उद्देशाने आणले गेले आहे असं सरकार सांगतंय, पण त्याच्या विस्तृत आणि अस्पष्ट तरतुदींमुळे याचा दुरुपयोग होण्याची भीती आहे. विरोधक आणि सामाजिक संघटना याला लोकशाही विरोधी कायदा मानतात, तर सरकार याला आंतरिक सुरक्षेसाठी आवश्यक मानते. जर हे विधेयक लागू झाले तर सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांवर त्याचा मोठा परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे आंदोलने आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर निर्बंध येऊ शकतात. यामुळे सरकार आणि नागरिक यांच्यातील संवादावरही त्याचा थेट परिणाम होऊ शकतो. संयुक्त समितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल माध्यमांना सांगितले की हे विधेयक याच अधिवेशनात मांडले जाणार आहे आणि त्याचा कोणत्याही प्रकारे गैरवापर होणार नाही. परंतु असे अनेक कायदे आहेत ज्याचा एका बाजूने वापर तर दुसऱ्या बाजूला गैरवापर होतो आहे. शिवाय आंतरिक सुरक्षेसाठी केंद्रासहित राज्याचे इतर कायदे असताना आता या जनसुरक्षा कायद्याची नक्की गरज काय आहे व याचा गैरवापर होणार नाही, सरकारच्या या केवळ बोलण्यावर विश्वास ठेवता येईल का, हे प्रश्न शिल्लक आहेतच.